मनपा प्रशासनाने दिलेल्या शंभर टक्के शास्तीमाफीला करदात्यांनी उदंड प्रतिसाद दिला असून कर भरण्यासाठी नागरिकांनी मनपात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. दोनच दिवसात एक कोटी सव्वीस लाखांचा कर भरणा धुळेकरांनी केला आहे. त्यामुळे मनपाला या शास्तीमाफीचा फायदा होताना दिसून येत आहे. नागरिकांनी एकतीस मार्चपर्यंत शास्तीमाफीचा लाभ घ्यावा, असं आवाहन मनपाचे कर वसुली अधीक्षक शिरीष जाधव यांनी धुळेकरांना केले आहे. मनपा प्रशासनाने मालमत्ता कर वसुलीसाठी विविध प्रकारच्या उपाययोजना केला. मात्र मनपाच्या वसुली मोहिमेला पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्याने मनपा आयुक्तांनी अठरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत मालमत्ता करावर शंभर टक्के शास्ती माफ केल्याने धुळेकर नागरिकांनी कर भरण्यासाठी मनपामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. शास्ती माफ करण्यापूर्वी तेहतीस कोटींची वसुली मनपाच्या वसुली पथकाने केली होती. शास्ती माफीनंतर दोनच दिवसात मनपाच्या तिजोरीत एक कोटी तेवीस लाखांचा कर भरणा झाला आहे. त्यामुळे शास्ती माफी मनपा प्रशासनाला फायदेशीर ठरत असल्याचे दिसून येत आहे.
धुळे महानगरपालिका आयुक्त महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशानुसार धुळे शहरातील व हद्दवाढ शहरात मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने जप्ती पथकं नेमण्यात आली होती. त्या जप्ती पथकाच्या माध्यमातून कारवाई करून दिनांक आपलं अठ्ठावीस अठरा तारखे अठरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत सदर शहरातील तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपयाची वसुली झालेली होती व हद्दवाढ शहरातील दहा कोटी बत्तीस लाख वसूल झालेली आहे. तसेच दिनांक अठरा तीन पासून ज्या मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी अशांना सवलत म्हणून शंभर टक्के शास्ती माफी देण्यात आलेली आहे. त्या शास्ती माफीतून दिनांक अठरा तीन रोजी छप्पन लाख रुपयाचा भरणा झाला पहिल्या दिवशी. त्यानुसार नंतर एकोणीस तारखेला बुधवारी सत्तर लाख रुपयाचा भरणा झालेला आहे. तरी नागरिकांचा प्र प्रतिसाद वाढत असून उर्वरित नागरिकांनी, मालमत्ता धारकांनी देखील महापालिकेत येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व पुढील महिन्यात होणाऱ्या कारवाई, कटू कारवाई टाळावी ही विनंती करण्यात येत आहे व तसेच शास्ती माफीचा लाभ घेऊन महानगरपालिकेत कर भरून सहकार्य करावे ही विनंती.
दोन दिवसात किती माफी?
शास्ती माफीमध्ये दोन दिवसात एक कोटी सव्वीस लाख रुपयाची वसुली झालेली आहे.
आता जे
आता भरणा क- कर- करण्यासाठी आलेल्या नागरिकांसाठी आपण अ, बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे काउंटरवर बसण्यासाठी, तसेच पिण्याच्या पाण्याचे जार ठेवण्यात आलेले आहे व सावलीची व्यवस्थाच आहे. त्यामुळे नागरिकांची कुठली गैरसोय हो होणार नाही या हेतूने नियोजन करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.